नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. काल महाराष्ट्राच्या विधिमंडळात प्रथमच विरोधी पक्ष नेत्याला निलंबित करण्याचा प्रकार घडला. महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना सभागृहाने पाच दिवसासाठी निलंबित के करण्याचा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली. शिवसेना एक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सदस्य असलेले विधान परिषदेचे आमदार आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यात आणि भाजपचे विधान परिषद सदस्य प्रसाद लाड या दोघात परवा सभागृहातच अगदी तू तू मैमय झाली होती. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शिवीगाळ केली असा आरोप प्रसाद लाड यांनी केला होता आणि त्यामुळं त्यांना त्यांचा विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा घ्यावा आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी सभापतींकडे केली होती. त्यावर <clears throat> काल सभागृहात सभागृहाने अंबादास दानवे यांना पाच दिवस निलंबित करण्याचा निर्णय जाहीर केला. अंबादास दानवे हे माझ्या माझ्या पक्षाचे स सदस्य आहे. मी पक्षप्रमुख म्हणून त्यांच्याकडून जे काही झालं असेल आणि सभागृहातील आणि राज्यातील माता भगिनींचं जर अवमान झाला असेल त्याबद्दल मी माफी मागतो <clears throat> असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काल माध्यमांसमोर आणि सभागृहातही सांगितलं. त्याचबरोबर त्यांनी अंबादास दानवे यांची बाजू ऐकून घेऊन त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी करायला पाहिजे होती. ही मा ही झालेली त्यांच्यावर झालेली ही कारवाई एकतर्फी असल्याचाही आरोप केला. अंबादास दानवे यांनीही सभापतींनी आपल्यावर अन्याय केल्याची भावना व्यक्त केली. यावर आता उलटसुलट चर्चा सुरू आहे, आरोप प्रत्यारोप होतच राहतील. असो, विधान परिषदेमधील अकरा जागांसाठी बारा जुलैला निवडणूक होणार आहे. यासाठी काल उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. शक्यतो ही निवडणूक बिनविरोध व्हावी असा प्रयत्न चालू होता, पण आता ही निवडणूकच होईल असं वाटतं. पण तरीही उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस हा येत्या शुक्रवारी आहे आणि तोपर्यंत काय घडामोडी घडतात यावर मग ही निवडणूक होणार की ही निवडणूक बिनविरोध होणार या यावर याचा निर्णय होईल. या या अकरा जागासाठी भाजपनं माजी र माजी मंत्री <clears throat> Pankaja Munde, Sadabhau Khot, परि डॉक्टर परिणय फुके, योगेश टिळेकर आणि पिंपरीचे गोरखे असे पाच उमेदवार दिले आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटानं प परभणीचे जामकर आणि शिवाजी गर्जे यांना उमेदवारी दिली आहे. तर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाने ज्या दोन खासदारांची त्यांनी लोकसभा निवडणुकीत उमेदवारी कापली होती त्या दोघांना म्हणजे भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांना उमेदवारी दिली आहे. इकडं महाविकास आघाडीतून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने शेकापच्या जयंत पाटलांना पाठिंबा देत त्यांची उमेदवारी केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी दिली आहे, तर काँग्रेसनं डॉक्टर प्रज्ञा सा सातव यांना उमेदवारी दिली आहे. या <clears throat> बारा जणांबरोबरच आणखी एक दोन पक्षांनी अर्ज भरल्याची भरल्याचं वृत्त आहे. आता शुक्रवार हा उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दिवस असून त्या दिवशी मग काय घडतं यावर हे निवडणूक बिनविरोध होणार की लढत होणार हे आपल्या लक्षात येईल. या यावेळी निवडून येण्यासाठी तेवीस मताचा कोटा ठरलेला आहे आणि या तेवीसच्या कोट्याप्रमाणे आजचं जे विधानसभेतलं आमदाराचं संख्याबळ आहे त्यावरून महायुतीचे आठ सहज उमेदवार निवडून येतील. नवव्यासाठी थोडी मताची त्यांना जुळवाजुळव करा करावी लागेल. तर महाविकास आघाडीचे दोन उमेदवार हमखास निवडून येतील आणि तिसऱ्या उमेदवारासाठी त्यांना पाच मताची जमवाजमव करावी लागणार आहे. त्यामुळं आता यात काय होतं हे बारा जुलैलाच आपल्याला दिसेल. आता जे प्रकरण विधान परिषदेत घडलं ते कशामुळं होतं, तर सोमवारी लोकसभेत लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जी काही वक्तव्य केली होती त्याचे पडसाद आपल्या वि राज्याच्या विधिमंडळात येऊन उठले. तसे ह्या यावर काही असं हे हो चर्चा किंवा हे होण्याचं काही कारण नव्हतं. यासाठी ज्यांना राहुल गांधींचे ते बोल विचार आवडले नसतील त्यांनी बाहेर त्याबद्दल आरोपा प्रत्यारोप करणं गरजेचं होतं. पण त्या घटनेचा त्या याचा काहीही संबंध नसताना ही जाणून बुजून विधा विधा विधिमंडळात चर्चा महायुतीच्या सदस्यांनी चालू केली आणि त्यामुळं साहजिकच महाविकास आघाडीच्या सदस्याकडूनही त्यांना प्रत्युत्तर देण्याचं ही झालं आणि त्यातूनच विधान परिषदेत सोमवारी प्रसाद लाड आणि अंबादास दानवे यांच्यात शाब्दिक चकमक घडली आणि ती फा थेट हमरीतुमरीपर्यंत गेली आणि त्याचाच परिपाक म्हणून सभागृह विधान परिषदेनं विधान विधान परिषदेचा सभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी सभागृहाचे सभागृहातील विरोधी पक्षनेते असलेल्या अंबादास दानवे यांना पाच दिवस निलंबित केलं आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.